नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल OOAcademy Pune मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत स्वच्छता निरीक्षक परीक्षा भरती दोन हजार सव्वीस म्हणजेच सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा एम पी डब्ल्यू, म्हणजे त्याला आपण मल्टीपर्पज वर्कर, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी बोलतो. याची शैक्षणिक पात्रता, त्याचा अभ्यासक्रम, वेतन आणि वयोमर्यादा या चार बाबी डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच नेमकी जाहिरात कधी येऊ शकते, नवीन जे सेवा प्रवेश नियम आलेले आहेत त्यानुसार काय बदल झालेला आहे, किंवा जे ज्यांनी आता कोर्सला ऍडमिशन घेतलेला आहे एस आयच्या किंवा एम पी डब्ल्यूच्या ते विद्यार्थी परीक्षेत जर जाहिरात आली तर फॉर्म भरू शकतात का, या बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. आणि परीक्षा कोण घेणार आहे, कधी होणार आहे, ऑफलाईन होणार का ऑनलाईन होणार आहे, या सुद्धा बाबी तुम्हाला सांगितल्या जाणार आहेत. मग त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर, आणि आपले जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये किंवा कॉलवरती विचारायचे आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये किंवा आरोग्य विभागामध्ये स्वच्छता निरीक्षक हे पद आहे त्याची बॅ बॅच आपण एक जानेवारीपासून सुरू केलेली आहे. आता परत डेमो संपलेले आहेत पाच जानेवारी म्हणजे कालपासनं बेसिकपासनं पहिल्या टॉपिकपासून आपण शिकवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि तुमचा टेक्निकल सब्जेक्ट हे सर्व तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता आपण देत आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज, बुक नोट्स असतील, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील. म्हणजे तुम्हाला लाईव्ह तर पाहता येणारच आहेत, परंतु तुम्हाला जर वेळ नसेल तर रेकॉर्डिंग कितीही वेळा पाहता येईल. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा एम पी डब्ल्यू असो, परीक्षा दोन हजार सव्वीस करिता पात्रता, अभ्यासक्रम, वेतन आणि वयोमर्यादा. आता पात्रता मी तर बोर्डवरती लिहिलेलीच आहे, ट्वेल्थ सायन्स. आता हे कुठं ट्वेल्थ सायन्स लागणार आहे? नगर परिषद. आता समजून घ्या, परत मग तुमचं बरेच कमेंट येत आहेत, सर हे काय सांगताय तुम्ही, नगर परिषद करिता वेगळी आहे. ओके, फक्त नगर परिषद सांगत आहे, महानगरपालिकेमध्ये कोणत्याही okay art commerce science, art commerce science तुमचं कोणत्याही शाखेमधनं बारावी झाली असेल आणि त्यानंतर तुम्ही एक वर्षाचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स करत असाल तरी चालते. बघा, दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
नगर परिषदमध्ये फक्त बारावी सायन्सच लागणार आहे आणि त्यानंतर एक वर्षाचा कोर्स आणि त्यासोबतच एक नगर परिषद करिता पदवी धारक म्हणजे पदवी मध्ये असणारे किंवा पदवी उत्तीर्ण झालेले उमेदवार नगर परिषद करिता पात्र ठरणार आहेत. ही बाब लक्षात घ्या, नाहीतर परत तुम्ही परत कमेंट करसाल की सर चुकीचं सांगताय, मी काहीही चुकीचं सांगत नाही. नगर परिषदेचे जे क्वालिफिकेशन आहे twelfth science plus one year S I course plus graduation हे आहे. आणि अदर म्हणजे वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघतात त्याला फक्त बारावी प्लस बारावी कोणत्याही एनी ब्रँच मधलं म्हणजे आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेतनं तुम्ही उत्तीर्ण असाल तरी चालणार आहे आणि पदवीमध्ये ऍडमिशन घेतलं तर अगदी उत्तम. त्यानंतर आहे ओपन करिता अठरा ते अडतीस आणि कॅटेगरी करिता अठरा ते त्रेचाळीस वर्षोमय वयोमर्यादा राहणार आहे. म्हणजे कॅटेगरीमध्ये S C, S T, O B C, V J N T, N T B, N T C, N T D, S C B C असतील, ई डब्ल्यू एस असतील, ओके, दिव्यांग उमेदवार, अनाथ उमेदवार यांच्यासाठी वयोमर्यादा पंचेचाळीस करण्यात आलेली आहे. त्यानंतर माजी सैनिकाकरिता पंचावन्न. आता बघा, जो नवीन जी आर महाराष्ट्र शासनामार्फत आलेला होता की दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा जिल्हा परिषद आणि मनपा, ओके, झेडपी आणि मनपा ह्या दोन परीक्षा जर सोडल्या तर सगळ्या परीक्षा या एम पी सी घेणार आहे, म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत आयोजित केल्या जाणार आहेत. मग त्याचं पेपर पॅटर्न, परीक्षेचं योजना, पेपर कसा होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, ते आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये, म्हणजे हे सध्या आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता संपली की पुढच्या महिन्यापर्यंत क्लिअर होणार आहे, फेब्रुवारी एंड पर्यंत. मग आपल्याला या ठिकाणी अभ्यास तर करावा लागणार आहे, कारण जर तुम्हाला युद्धाच्या काळामध्ये जर कमी रक्त सांडायचं असेल, कमी प्रयत्न म्हणजे कमी परिश्रम घ्यायचे असतील तर शांततेच्या काळामध्ये तुम्हाला जास्त घाम गाळावा लागणार आहे, जास्त मेहनत करावी लागणार आहे. तर ती मेहनत, ते अभ्यास, अभ्यासाचं नियोजन, परफेक्ट नियोजन, हंड्रेड पर्सेंट प्रामाणिक प्रयत्न तुमचे आतापासून तुम्हाला सुरुवात करावी लागणार आहे. तर याचा जो अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बौद्धिक चाचणी आणि तुमचा तांत्रिक घटक, याच्यामध्ये सुद्धा शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि एम पी एस सीने जर घेणार असेल तर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ओके, आणि तसं पण सर्व मध्ये सुद्धा प्रत्येक परीक्षेला आता निगेटिव्ह मार्किंग येत आहे, कारण तर स्पर्धा एवढी वाढलेली आहे की जेणेकरून कुठेतरी चाळणी करणं गरजेचं आहे. स्पर्धा वाढत चाललेली आहे, जागा कमी आहेत, मग हे निगेटिव्ह मार्किंग जे विद्यार्थी खरोखर प्रामाणिकपणे अभ्यास करतायत त्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे, हा सुद्धा एक दृष्टिकोन त्यांचा असतो. कारण काही काही विद्यार्थी जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर शंभर पैकी शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करतात. तर हे संपूर्ण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यासोबतच आपल्याकडे आरोग्य विभाग सांगितलेला आहे किंवा इकडं स्पेशल स्वच्छता निरीक्षक बॅच अवेलेबल आहे, ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला नक्कीच ज्यांचं कोर्सला ऍडमिशन घेतलेलं आहे ज्या विद्यार्थ्यांनी एस आयच्या, ते सुद्धा फॉर्म भरू शकणार आहेत मनपा वगैरे, कारण त्यांचा आता ती एक्झाम जर झाली, त्यांच्याकडे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असेल तरी चालणार आहे. मला वाटतं मे किंवा जूनमध्ये तुमचं नवीन ऍडमिशन झालं असेल मागच्या वर्षी, त्यांचे एक्झाम होतील आणि तुम्हाला सुद्धा परीक्षेला बसता येणार आहे. तर याची ऑफर आहे सध्या, आज शेवटचा दिवस आहे सहा जानेवारी. तर दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता. आता आपल्याला या बॅचचा लाभ घेण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला कळवायचा आहे. अजून जर काही प्रश्न असतील मनामध्ये तर कमेंटमध्ये द्यायचे आहेत, कमेंटला रिप्लाय दिला जाईल किंवा कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्हाला नक्की या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं, शंकेचं निरसन नक्की केलं जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Thank you.